आज मी तुम्हाला ग्राफ्टिंग केलेला गुलाब दाखवणार आहे माझा. जवळजवळ त्याला मला आज 8 दिवस झाले ग्राफ्ट करून आणि तो आज मी खोलून तुम्हाला दाखवणार आहे काय रिझल्ट आहे त्याचा. सावित्री सरक, वासरू येते थोडंसं मध्ये. तर हे बघू शकताय तुम्ही मित्रांनो, हा गुलाब आहे आणि हे देशी गुलाबाला मी ग्राफ्ट केलेला आहे आणि जवळजवळ मला ह्याला 8 दिवस झालेला आहे आज. तर मी आज तुम्हाला खोलून दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही. आज तुम्हाला मी पूर्ण हा गुलाब आहे ना, काय रिझल्ट आहे हा दाखवणार आहे 8 दिवसानंतर. हा पावसाळा दिवस आहे, त्यामुळं लवकर ग्राफ्टिंग सक्सेस होते पावसाळ्यात कुठलीही. ह्याला प्लास्टिकनं झाकलेलं आहे आणि ह्या गुलाबाला आपण आता ओपन करणार आहे. हे बघू शकता मित्रांनो, बघू शकता काय रिझल्ट आला आहे. जवळजवळ मी ह्याला 4 ग्राफ्ट केलेले आहेत, दिसत असतील तुम्हाला. हे बघा गुलाबच आहे आणि हा गुलाब आहे. बघू शकता मित्रांनो किती छान रिझल्ट लागलेला आहे आपल्याला. जवळजवळ सर्वच ग्राफ्ट सक्सेस झालेले आहेत आपले. हे बघू शकता, हा ग्राफ्ट होऊन आपल्याला सक्सेस झालेला दिसतोय. हा एक, नंतर हा ते त्या साईडचा पण बघू शकता, हा पण सक्सेस झालेला आहे. हे पण सक्सेस झालेले आहेत. जवळजवळ 4 हे ग्राफ्ट आपले एकदम सक्सेस झाले आहेत. परंतु एक इथे दिसतोय तुम्हाला मुळे आलेले आहेत, कारण हे पहिली जी काडी आली आहे त्याला ह्या मुळे आलेल्या दिसतच असतील तुम्हाला. हे तर बघू शकता मित्रांनो, मुळ्या पण आल्या आहेत. ह्या मुळ्या आपल्याला, कारण त्या झाकल्यामुळं गुलाबाला मुळे आलेल्या आहेत. पहिला जुना गुलाब आहे, हे बघू शकता. हा आपल्याला फुटवा पहिला जुना काढून टाकायचा मित्रांनो. हे बघू शकता, हा जुना फुटवा पण आलेला आहे भरपूर. हे बघू शकता मित्रांनो, आपले कलम हे आहेत, त्यामुळे हे कलमाच्या खाली आता समजा हे तर कलम आहे आपलं, हे तर बघू शकता हे कलम आहे, ह्या ठिकाणी कलम आहे. कलमाची वरलीच आपल्या बाजू हे खाली आलेलं, हे काढून टाकायचं मित्रांनो. अंगठ्याजवळ हे बघू शकता, जिथून आपण ग्राफ्ट केले त्या ठिकाणच्या खाली जे काही फुटवे असतील ते काढून ह्या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. हे कलम आहे, ह्या ठिकाणी हे कलम आहे, अंगठ्यात दाखवतोय, त्याच्या खाली हा फुटवा आहे, हा काढून टाकायचा आपल्याला.
हे अशी फुटवे आपल्याला, हे बघू शकता, हे फुटवे आपल्याला असे काढून टाकायचे आहेत. आणि एक गोष्ट झाली आहे तर बघू शकता वलावा दिसत असेल तुम्हाला, कॅरी बॅगमध्ये वलावा असल्यामुळे हे मुळ्या पण आलेल्या आहेत ह्याला. हे बघू शकता मुळ्या बघू शकता तुम्ही, मुळ्या पण आलेल्या आहेत. ह्या ग्रॅफ्ट आहे आपला असा वरती, या खाली मुळ्या पण आल्या आहेत. ह्या मुळ्या पण आपल्याला अलगदपणे काढून घ्यायच्या. जसं की आपण असं जरी ह्या मुळ्याला असं जरी केलं तर हे निघून जाते. हे बघू शकता अशा हे मुळ्या काढून टाका. मुळे फुटवे हे असे काही ठेवायचे ते बघू शकता. आणि हे तर पण आहेत थोडेसे, पूर्ण आपल्याला हे काढून घ्यायचे मित्रांनो. बघू शकता सर्व ग्राफ्ट आपले सक्सेस झालेले आहेत. आता मी ह्याला ओपनच ठेवणार आहे, कारण आता वातावरण तसं पावसाळा दिवस आहे आणि फ्रेश वातावरण, त्यामुळे ह्याला आता मी ओपनच राहू देणार आहे. बघू शकता सर्व ग्राफ्ट आपले सक्सेस आहे. ह्या साईडचा बघू शकता सक्सेस आहे, ह्या पण साईडचा बघू शकता. 8 दिवसाचा रिझल्ट आहे मित्रांनो हा. हे दोन्ही बघू शकता, जवळजवळ लांबून पण दाखवतो. हे बघू शकता मित्रांनो, हे सर्व एकदम परफेक्ट रिझल्ट आलेला आहे आपल्याला. आणि खाली बघू शकता ह्या कॅरीबॅगमध्ये पण आंब्याला मी ग्राफ्ट केलेला आहे, त्याचा पण तुम्हाला रिझल्ट मी दाखवून काही दिवसापूर्वी. थोडंसं मला टाईम लागेल त्याला, अजून 4-5 दिवस तर मी अजून त्याला खोलणार नाही. तुम्हाला वरून दाखवू शकतो, थोडंसं काही आलेलं नाही अजून ह्याच्यातून काही. हे बघू शकता तुम्ही असं घरच्या घरी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद मित्रांनो.